नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्तानात क्वेट्टा इथं पोलीस प्रशिक्षण केंद्रांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात साठहून अधिक जणांचा मृत्यू, शेकडो जखमी. दहशतवादी हल्ल्यादरम्यान झालेल्या चकमकीत तीन दहशतवादी ठार आणि दोन पोलिसांचा मृत्यू. क्वेट्टा हल्ल्याची जबाबदारी अद्याप कोणत्याही दहशतवादी संघटनेनं स्वीकारलेली नाही. हल्ल्याचा जगभरातून निषेध. भेदभावाशिवाय शेवटच्या माणसापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध, व्यंकय्या नायडू. केंद्राकडून राज्याला सातशे मेट्रिक टन चणाडाळ उपलब्ध, सत्तर रुपये दरानं ही डाळ ग्राहकांना मिळणार. महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळात अधीक्षक अभियंत्यांच्या सात पदांच्या प्रतिनियुक्तीला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. आणि सामाजिक ऐक्याच्या दृष्टिकोनातून विविध जाती धर्माच्या मोर्चेकऱ्यांच्या मागण्यांचा सरकारनं गांभीर्यानं विचार करावा, प्रकाश आंबेडकरांचं प्रतिपादन. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. पाकिस्तानात बलुचिस्तानची राजधानी क्वेट्टा इथल्या पोलीस प्रशिक्षण केंद्रावर काल दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात साठहून अधिक जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे, तर शंभरहून अधिक जण जखमी झाले आहेत. या चकमकीत दोन पोलीस आणि तीन दहशतवादीही मारले गेले आहेत. प्रशिक्षण केंद्रातल्या वसतिगृहाच्या प्रवेशद्वारातून पाच ते सहा दहशतवादी आत आले. प्रथम त्यांनी दोन स्फोट केले आणि त्यानंतर बेछूट गोळीबार करायला सुरुवात केली. दहशतवाद्यांनी काही पोलीस अधिकाऱ्यांना ओलीस धरल्याचंही वृत्त आहे. हल्ल्याच्यावेळी प्रशिक्षण केंद्रात सुमारे पाचशे प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. आतापर्यंत दोनशे प्रशिक्षणार्थींना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. या हल्ल्याची जबाबदारी अद्याप कोणत्याही संघटनेनं घेतलेली नाही. चकमक अद्यापही सुरू आहे, अशी माहिती बलुचिस्तानचे गृहमंत्री सरफराज बुक्ती यांनी दिली आहे. भारतासह जगभरातून या हल्ल्याबद्दल निषेध व्यक्त होतोय. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दहशतवाद या विषयावर निवृत्त विंग कमांडर शशिकांत कोप्पीकर यांनी दूरध्वनीवरून विश्लेषण केलं आहे.
काल रात्री पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतामध्ये क्वेट्टा शहरामध्ये जो हल्ला झाला तो हल्ली चालत असलेल्या दहशतवादी सत्रामधलं एक मोठं पाऊल आहे. दहशतवाद हा एक राक्षसी प्रकार आहे जो प्रत्येक राष्ट्राला हल्ली खाऊ घालतोय. असं म्हणता येईल की काही राष्ट्र याच्यामुळे जास्त प्रभावित आहेत आणि इतर राष्ट्र जरा कमी, पण कुठलंही राष्ट्र सध्या असं नाहीये की ज्याच्या दहशतवादाचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष परिणाम झालेला नाही. आणि त्यामुळे प्रत्येक राष्ट्राचं हे कर्तव्य आहे की एकत्र येऊन आपल्या पंतप्रधानांनी म्हटल्याप्रकारे दहशतवादाचा एकत्र सामना केला पाहिजे. दहशतवादाचा एक अत्यंत वाईट गुण नाही, अवगुण असं म्हणता येईल, तो असा की जे दहशतवाद्यांना मदत करतात त्यांच्यावरच कधी ना कधी दहशतवाद हा उलटतो. आणि त्यामुळे कुठल्याही राष्ट्राने असं म्हणू नये की दहशतवाद हे आपण एक राष्ट्रीय धोरण म्हणून वापरून आपल्या शत्रूचा नाश करू, कारण सर्वी सर्वशेवटी तोच दहशतवाद ज्या राष्ट्राने तो निर्माण केला त्यालाच खायला उठणार आहे. त्यामुळे मी असं म्हणेन की आज दहशतवाद ही एक समस्या अशी आहे की ज्याच्यावर सगळ्या राष्ट्रांनी एकत्र मिळून प्रतिकार केला पाहिजे. आणि पंतप्रधान जसं म्हणतात तशी प्रत्येक संधी अशी घेतली पाहिजे की ज्याच्याने दहशतवादाचा प्रतिकार करता येईल. आपण एक सुजाण नागरिक म्हणून हे एक लक्षात ठेवूया आणि एकत्र सहकार्य करून आपापसातले भेदभाव विसरून दहशतवादाचा प्रतिकार करूया.
केंद्र सरकार जातीवर आधारित भेदभाव करत नाही. अंत्योदय हे तत्व डोळ्यासमोर ठेवून शेवटच्या माणसापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी दिली. नवी दिल्लीत सीआयआयच्या वतीनं आयोजित बिग पिक्चर समिट या परिषदेत ते आज बोलत होते. देशात सकारात्मक बदल होत असून अर्थव्यवस्था सक्षम होत आहे, असं ते म्हणाले. यंत्रणा आणि व्यवस्था सुधारण्याची गरज व्यक्त करतानाच वस्तू आणि सेवा कर कायदा देशात अपेक्षित बदल घडवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. माध्यमं आणि मनोरंजन क्षेत्राच्या समोर असणारी आव्हानं आणि त्यादृष्टीनं करण्यात येणारी कार्यवाही या संदर्भात त्यांनी आपले विचार मांडले. सुमारे आठशे वाहिन्यांसह भारतानं जगात माध्यम क्षेत्रात स्वतःचं असं स्थान निर्माण केलं आहे. येत्या काळात या क्षेत्रात परिवर्तन घडवून आणण्यासाठी काम सुरू आहे. माध्यमांचंही स्वनियंत्रण असणं गरजेचं आहे, असं नायडू यांनी यावेळी नमूद केलं. पोलिसांना मोठ्या प्रमाणात घरं उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळात अधीक्षक अभियंत्यांची सात पदं प्रतिनियुक्तीनं भरायला आज राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. पुण्याच्या बालेवाडी इथल्या शिवछत्रपती क्रीडा विद्यापीठातल्या क्रीडा महर्षी प्राध्यापक दी ब देवधर क्रीडा प्रबोधिनीच्या विद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन लागू करायचा निर्णय देखील आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. त्याचप्रमाणे भटके विमुक्त प्रतिष्ठानच्या उस्मानाबाद जिल्ह्यातल्या मंगळूर यमगरवाडी इथल्या विभाजन प्रवर्गाच्या प्राथमिक आश्रमशाळेला श्रेणीवाढीद्वारे निवासी माध्यमिक आश्रमशाळा विशेष बाब म्हणून मंजूर करण्याचा निर्णय देखील आज घेण्यात आला.
नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांच्यावर पालिका सदस्यांनी आणलेला ठराव एकशे पाच विरुद्ध सहा मतांनी आज मंजूर करण्यात आला. या ठरावासाठी पालिकेची विशेष बैठक बोलावण्यात आली होती. याबाबत आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली आहे. कोपर्डी प्रकरणातल्या दोषींना त्वरित फाशी व्हावी, मराठा समाजाला आरक्षण मिळावं, शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी द्यावी, तसंच शेतकऱ्यांसाठीच्या स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लवकरात लवकर लागू कराव्यात या मुख्य मागण्यांसह इतर मागण्यांसाठी आज नागपुरात मराठा क्रांती मूक मोर्चा काढण्यात आला. रेशीमबाग ते कस्तुरचंद पार्कपर्यंत अतिशय शिस्तबद्ध आणि शांततेत हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मराठा समाज मोठ्या प्रमाणावर सहभागी झाला होता. रत्नागिरी जिल्ह्यात चिपळूण इथं मुस्लिम समाजानं आज तहसील कार्यालयावर मोर्चा नेला. जमियत उलमा हिंदच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. शिक्षण, सरकारी आणि निमसरकारी नोकर भरतीमध्ये मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण मिळावं, मुस्लिम पर्सनल कायदा कायम ठेवावा या मोर्चेकऱ्यांच्या मागण्या होत्या. त्यानंतर अण्णासाहेब खेडकर क्रीडा संकुलात मोर्चाचं सभेमध्ये रूपांतर झालं. शिवसेनेनं आज पुण्यात मंडई ते महानगरपालिकेपर्यंत परिवर्तन मोर्चा काढला. मोर्चाचं नेतृत्व माजी आमदार विनायक निम्हण यांनी केलं. गेली पंचवीस वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडे पुणे महानगरपालिकेची सत्ता आहे, मात्र शहरातले कुठलेही प्रश्न सोडवलेले नाहीत. विकास कामं करताना विश्वासात घेतलं जात नाही, त्यामुळे आता परिवर्तनाची गरज आली आहे असं या मोर्चेकरांचं म्हणणं होतं.
नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तहसील कार्यालयावर आज कम्युनिस्ट पक्षाच्या किसान सभेच्या वतीनं शेतमजूर आणि शेतकऱ्यांचा मोर्चा काढण्यात आला. भाकपचे जिल्हा सचिव माणिक सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. महिना तीन हजार रुपये निवृत्तीवेतन मिळावं, घरासाठी जागा मिळावी तसंच शहादा तालुका दुष्काळी तालुका म्हणून जाहीर करावा या मागण्यांचं निवेदन तहसीलदार नितीन गवळी यांना मोर्चेकऱ्यांनी सादर केलं. देशात जाती धर्माच्या आधारावर मोर्चे काढून राजकारण करण्यात येत आहे, मात्र गरीब शेतकरी आणि शेतमजुरांसाठी कोणीच पुढे यायला तयार नाही. या परिस्थितीत डाव्या विचाराच्या पुरोगामी पक्षांनी आणि संघटनांनी एकत्र येऊन लढा उभारण्याची वेळ आली आहे, असं आवाहन या मोर्चात करण्यात आलं. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांच्याविरुद्ध मंजूर करण्यात आलेल्या ठरावासंदर्भात आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली आहे. ऐकूया.
नवी मुंबई महानगरपालिकेचे बहुचर्चित आयुक्त तुकाराम मुंढे यांच्यावर आज नगरपालिका सदस्यांनी आणलेला अविश्वासाचा ठराव एकशे पाच विरुद्ध सहा मतांनी मंजूर करण्यात आला. या ठरावासाठी आज पालिकेची विशेष सभा बोलावण्यात आली होती. गेल्या पाच महिन्यांपूर्वी नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून तुकाराम मुंढे यांची नियुक्ती झाल्यापासून ते कायमच चर्चेत राहिले होते. कधी आमदार मंदा म्हात्रे यांच्याशी झालेले यांच्याशी झालेला संभाषण असेल किंवा त्यांच्याशी झालेला मतभेद असतील या संदर्भामध्ये त्यांची हे ते कायमच चर्चेत राहिले. मात्र ज्या वेळेला नगरसेवकांच्या विरोधात त्यांनी भूमिका घ्यायला सुरुवात केली किंबहुना प्रकल्पग्रस्तांच्या विरोधामध्ये भूमिका घ्यायला सुरुवात केली आणि प्रकल्पग्रस्तांचे बांधकामं जी अनधिकृत होती ती तोडायला सुरुवात केली, त्यावेळेला मुंढे यांच्या विरुद्धची चळवळ जी आहे ती अधिक तीव्र झाली आणि त्याचे परिणाम जे आहेत ते आज त्यांच्यावरती महानगरपालिकेमध्ये नगरसेवकांकडून आणलेला अविश्वास ठराव मंजूर करण्यामध्ये झालेला आहे. आज या महानगरपालिकेची विशेष सर्वसाधारण सभा बोलावण्यात आली होती. सभेला सुरुवात होताच आयुक्त मुंढे हे लोकप्रतिनिधींना विश्वासात घेत नाहीत, मनमानी कारभार करतात आणि त्यांचा अवमानही करतात. त्याचप्रमाणे प्रकल्पग्रस्त माथाडी आणि स्थानिक नागरिक यांच्यावर कायम अन्याय करतात, त्यांना अजिबात विश्वासात घेत नाही, त्यांना त्यांच्याशी बोलत नाहीत, बोलत देखील नाहीत, त्यांच्या भूमिकाही त्यांची ऐकत नाहीत. अशा पद्धतीचा प्रस्ताव सभागृहाचे नेते जयवंत सुतार यांनी मांडला. त्याला शिवसेनेच्या शिवराम पाटील यांनी अनुमोदन दिलं. सभा या नवी मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये एकशे अकरा सदस्य आहेत. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना तसंच अपक्ष असे एकशे पाच सदस्य एका बाजूला, तर भाजपाचे सहा सदस्य विरोधामध्ये या ठरावाच्या विरोधामध्ये पाहायला मिळाले. खरं तर भाजपाच्या आमदार मंदा म्हात्रे या देखील आयुक्तांच्या विरोधामध्ये सातत्यानं मुख्यमंत्र्यांकडे तक्रारी करत होत्या. मात्र सध्या आजच्या दिवशी मात्र भाजपाचे सदस्य आयुक्तांच्या बाजूने उभे राहिलेले पाहायला मिळाले. सत्तारूढ पक्षाच्या नगरसेविका तर काळ्या साड्या नेसून आलेल्या पाहायला मिळाल्या. एका एक प्रकारे त्यांनी अशा पद्धतीने निषेध केलेला होता. आयुक्तांच्या बाजूनी मत भूमिका मांडण्यासाठी काही प्रमाणामध्ये नागरिक इथे जमा झालेले होते, मात्र त्यांची संख्या फारच थोडी होती. विरोधामध्ये मात्र प्रकल्पग्रस्त मोठ्या प्रमाणावरती जमा झालेले पाहायला मिळाले. सभागृहामध्ये दोन्ही ज्या सदस्यांनी ठरावाच्या बाजूने मतदान केलं त्यांनी आयुक्तांनी केलेले कारभार कसा चुकीचा आहे, ते सदस्यांचा कसा अवमान करतात, सदस्यांना कसा विश्वासात घेत नाही याबद्दलचा मोठा पाढा वाचला. तर बाजूनी बोलणाऱ्या सदस्यांपैकी भाजपाने असा भ्रष्टाचार मुक्त करणारा आयुक्त महापालिकेला हवा अशी भूमिका मांडली. हा ठराव जरी आज मंजूर झालेला असला तरी हा ठराव अंतिमतः नगरविकास मंत्री म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच मंजुरीसाठी जाणार आहे. त्यामुळे भाजपा सदस्य भाजपा शासित असलेला शासनाचा आणि ज्या ज्या सदस्य ज्या भाजपाच्या सदस्यांनी इथे ठरावाला विरोध केलेला आहे त्या ठरावाची दखल मुख्यमंत्री कशा पद्धतीने घेतात, या ठरावावरती ते नेमका काय निर्णय घेतात हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल.
मंत्रालयात निर्माण करण्यात आलेल्या सीएम वॉर रूमच्या धर्तीवर विविध प्रकल्पांचं नियोजन आणि अंमलबजावणी करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या सिटी ट्रान्सफॉर्मेशन सेंटरचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल झालं. ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं स्मार्ट सिटी अभियानांतर्गत विकासाचे विविध एकशे दहा महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवण्यात येणार आहेत. यात शैक्षणिक, ऊर्जा संवर्धन, अग्निशमन, उद्यान, आरोग्य, माहिती तंत्रज्ञान अशा विविध प्रकल्पांचा समावेश आहे. या प्रकल्पांचं प्रभावी नियोजन आणि त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी आयुक्त संजीव जयस्वाल यांच्या थेट नियंत्रणाखाली सिटी सेंटर निर्माण करण्यात आलं आहे. अतिरिक्त आयुक्त सुनील चव्हाण हे या सेंटरचे कार्यकारी प्रमुख आहेत. मुख्यमंत्र्यांनी काल या सेंटरची पाहणी केली, तसंच या सेंटरमध्ये कशा प्रकारे काम चालतं हेही पाहिलं. अतिरिक्त आयुक्त सुनील चव्हाण, अतिरिक्त आयुक्त अशोक कुमार रणखांब, महापौर संजय मोरे, पालकमंत्री एकनाथ शिंदे हेही यावेळी उपस्थित होते. किमान वेतन अधिनियमाअंतर्गत कामगारांचं किमान वेतन न देणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाईल असं कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी सांगितलं. मुंबई, नाशिक आणि ठाणे महानगरपालिकेत काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांची संख्या जवळपास आठ हजार इतकी आहे. दोन महिन्यांपूर्वी कामगार संघटनेबरोबर झालेल्या समन्वय बैठकीत कामगारांना किमान वेतन मिळेल तसंच दिवाळीपूर्वी वीस महिन्यांची थकबाकी मिळेल अशी भूमिका कामगार मंत्र्यांनी मांडली होती. त्याचवेळी या तिन्ही महानगरपालिकांनाही याबाबत सूचना दिल्या होत्या. मात्र तरीही अद्याप या तीनही महानगरपालिकांनी कार्यवाही पूर्ण केलेली नाही. तसंच किमान वेतन अधिनियमाअंतर्गत संबंधित कंपनी किंवा महानगरपालिकेकडून दहा पटीनं थकीत वेतन वसूल करण्याची तरतूद आहे. त्यामुळे या तीनही महानगरपालिकांनी थकीत वेतनाची कार्यवाही त्वरित पूर्ण करावी, अन्यथा त्यांना दोषी धरून कायदेशीर कारवाई केली जाईल असं पाटील निलंगेकर यांनी स्पष्ट केलं आहे. केंद्राकडून राज्याला स्वस्त दरातली सातशे मेट्रिक टन डाळ स्वस्त दरात उपलब्ध होणार आहे. ही चणाडाळ सत्तर रुपये दरानं मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद, अमरावती आणि नागपूरमध्ये खुल्या बाजारात ग्राहकांना मिळू शकेल.
बालविकासासाठी असलेल्या विविध विभागांच्या योजनांचं एकत्रीकरण करून कुपोषणावर मात करण्यासाठी राज्य सरकारनं कृती दल स्थापन केलं आहे, अशी माहिती राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांनी दिली. कृती दलात पाच मंत्री आणि सचिवांचा समावेश आहे. युनिसेफच्या वतीनं मुंबईत आयोजित हवामानातील बदल, वाढतं नागरीकरण या विषयावरील तीन दिवसांच्या चर्चासत्राचं उद्घाटन मुख्य सचिवांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. राज्याचं पोषक आहार धोरण तयार करणार असल्याचं ते म्हणाले. एकीकडे पालघर जिल्ह्यात कुपोषणाचं प्रमाण आढळून येत असतानाच दुसरीकडे माता मृत्यू आणि बालमृत्यू रोखण्यात महाराष्ट्र देशामध्ये अग्रेसर असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर प्रणालीची अंमलबजावणी करताना बँक, विमा आणि शिपिंग क्षेत्राला येणाऱ्या अडचणी वस्तू आणि सेवा परिषदेसमोर मांडू, तसंच ही करप्रणाली अंमलात आणताना त्यांना सुलभ व्यवस्था उपलब्ध करून देऊ, असं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काल सांगितलं. या संदर्भात काल वित्तमंत्र्यांनी बँकिंग, विमा कंपन्या आणि शिपिंग क्षेत्रातल्या प्रतिनिधींसोबत चर्चा केली, तसंच त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. या तीनही क्षेत्रांचे व्यवहार आंतरराज्य होणार आहेत. या पार्श्वभूमीवर जीएसटी लागू करताना अंमलबजावणीची प्रक्रिया अधिक सोपी आणि स्पष्ट असणं गरजेचं आहे, असं ते यावेळी म्हणाले. यावेळी मुनगंटीवार यांच्यासमोर बँक, विमा कंपन्या आणि शिपिंग क्षेत्रातल्या प्रतिनिधींनी आपली बाजू मांडली. राज्यातल्या सामाजिक ऐक्याच्या दृष्टिकोनातून विविध जाती धर्माच्या मोर्चेकऱ्यांच्या न्याय्य मागण्यांचा सरकारनं गांभीर्यानं विचार करावा, असं मत भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केलं आहे. साठाव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त वाशिम इथं आयोजित मेळाव्यात ते काल बोलत होते. सध्या निघत असलेल्या विविध जाती धर्माच्या मोर्चांमध्ये सत्तेत सहभागी असलेले राज्यकर्तेही सहभागी होत असल्याची खंत त्यांनी यावेळी व्यक्त केली. रास्तभाव धान्य दुकानदारांची मागणी लक्षात घेऊन खुल्या बाजारातल्या रवा, मैदा, चणापीठ, भाजीपाला या चार वस्तूंची विक्री रास्तभाव धान्य दुकानातून करण्याची परवानगी देण्यात आली आहे. मात्र त्यामुळे रेशन दुकानदारांवर लाभार्थ्यांना मिळणाऱ्या धान्य वितरणात कोणताही परिणाम होणार नाही. त्या धान्यांचं नियमितपणे वितरण होईल. अन्न नागरी पुरवठा विभागानं प्रसिद्धीपत्रकात ही माहिती दिली आहे. रास्तभाव धान्य दुकानातून फक्त रास्तभाव धान्य विकणं परवडणारं नाही, त्यामुळे इतर वस्तूही विकण्याची परवानगी देण्याची मागणी रेशन दुकानदारांकडून होत होती. या मागणीचा विचार करून वरील चार वस्तूंची विक्री करण्याची परवानगी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पुढील बातम्यांकडे वळण्यापूर्वी सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगरची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसार भारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
सर्वत्र दिवाळी सणाच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे. रंगीबेरंगी कंदील, आकर्षक दिव्यांच्या रोषणाईनं बाजारपेठा फुलून गेल्या आहेत. डाऊन सिंड्रोम या मानसिक आजारानं ग्रस्त असलेल्या मुलांनीही दिवाळी सणाच्या स्वागतासाठी तयारी सुरू केली आहे. ओम क्रिएशन ट्रस्ट या सामाजिक संस्थेत ही मुलं दिवाळीसाठी खास चॉकलेट्स आणि मातीचे दिवे तयार करतायत.
For uh, for Diwali, for making chocolate. Happy Diwali and Happy New Year.
हम लोग दिवाली के लिए बना रहे हैं और ऐसा सब सेल होता है, अलग अलग कलर से सब बनाते हैं हम लोग और अच्छा लगता है पेंट करने के लिए।
यही टाइम वक्त है जहां हम गुड सेल्स कर सकेंगे ताकि ये बच्चों को हम सपोर्ट करके उनको स्टाइपेंड दे पाए। That is our main motto कि उनको जॉब मिले।
हिंगोली इथल्या संत नामदेव पोलीस कवायत मैदानावर आयोजित तेविसाव्या नांदेड परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धांचा समारोप आणि बक्षीस समारंभ काल झाला. नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक चिरंजीव प्रसाद यावेळी उपस्थित होते. जीवनाच्या सर्वच क्षेत्रात पोलिसांनी खिलाडू वृत्तीनं जगावं, त्यामुळे शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य सुदृढ राहतं असं प्रसाद यांनी सांगितलं. या स्पर्धांमध्ये एकूण चारशे तीस खेळाडू सहभागी झाले होते. Hockey, football, volleyball, basketball, kho kho, kabaddi अशा विविध स्पर्धा यावेळी घेण्यात आल्या. नांदेड जिल्ह्याला सर्वसाधारण विजेतेपद तसंच महिला सर्वसाधारण विजेतेपदही यावेळी मिळालं. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आणि लातूरच्या दयानंद विज्ञान महाविद्यालयाच्या वतीनं पश्चिम विभाग आंतरविद्यापीठ बॅडमिंटन स्पर्धेला काल लातूरमध्ये सुरुवात झाली. आमदार अमित देशमुख यावेळी उपस्थित होते. कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर भारतीय बॅडमिंटन संघटनेचे उपाध्यक्ष प्रदीप गंधे आणि दयानंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मीरमण लाहोटी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या स्पर्धेत राज्यासह गोवा, मध्य प्रदेश, राजस्थान आणि गुजरात या राज्यातल्या सेहेचाळीस विद्यापीठातले सातशे खेळाडू सहभागी झाले आहेत. न्यूझीलंड विरुद्धच्या मर्यादित षटकांच्या उर्वरित दोन क्रिकेट सामन्यांसाठी भारतानं आधीच्या तीन सामन्यांचा संघच कायम ठेवला आहे. भारतानं सध्या मालिकेत दोन एक अशी आघाडी घेतली असून चौथा सामना उद्या रांची इथं तर शेवटचा सामना विशाखापट्टणम इथं शनिवारी होणार आहे.
हवामानाची स्थिती कशी असेल ते जाणून घेऊयात. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तानात क्वेट्टा इथं पोलीस प्रशिक्षण केंद्रावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात साठहून अधिक जणांचा मृत्यू, शेकडो जखमी. दहशतवादी हल्ल्यादरम्यान झालेल्या चकमकीत तीन दहशतवादी ठार आणि दोन पोलिसांचा मृत्यू. क्वेट्टा हल्ल्याची जबाबदारी अद्याप कोणत्याही दहशतवादी संघटनेनं स्वीकारलेली नाही. हल्ल्याचा जगभरातून निषेध. भेदभावाशिवाय शेवटच्या माणसापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध, व्यंकय्या नायडू. केंद्राकडून राज्याला सातशे मेट्रिक टन चणाडाळ उपलब्ध, सत्तर रुपये दरानं ही डाळ ग्राहकांना मिळणार. महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण आणि कल्याण महामंडळात अधीक्षक अभियंत्यांच्या सात पदांच्या प्रतिनियुक्तीला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. आणि सामाजिक ऐक्याच्या दृष्टिकोनातून विविध जाती धर्माच्या मोर्चेकऱ्यांच्या मागण्यांचा सरकारनं गांभीर्यानं विचार करावा, प्रकाश आंबेडकरांचं प्रतिपादन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनी.